कारखाना आमच्या हक्काचा, कारखाना आमच्या हक्काचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे कोण म्हणतो देत नाही. एकच गट्टी. सभासदाची शेती रक्कम 15% व्याजाने मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. अरे कोण म्हणतो देत नाही.
बरोबर. स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्याध्यक्ष. आज आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं विठ्ठल कार्पोरेशन म्हैसगाव या ठिकाणी शेतकऱ्याचे शेअर पोटी 15% व्याजासहित रक्कम मिळावी म्हणून आज आंदोलन केलं. या मागणीचा त्यांनी विचार करून आज आम्हाला कारखान्याने प्रशासनानं की विना कपात शेअरची रक्कम देतो म्हणून पत्र दिलेलं आहे. परंतु यावर आम्ही समाधानी नसून ज्या रकमा आहेत त्या 15% व्याजासहित मिळाव्या म्हणून आम्ही आज एक दुसरं पत्र दिलं आहे. त्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या नावावर बोगस कर्ज काढले, त्यांचे सिव्हिल खराब झाले, त्यांचे कर्ज भरून त्यांना कर्ज मिळण्याची सुविधा करावी. तसेच ज्या शेतकऱ्यांना शेअरची रक्कम ठेवायची आहे त्यांना शेअर सर्टिफिकेट द्यावं, या प्रमुख मागणीचं आम्ही आज पत्र दिलेलं आहे. या मागण्याचा जर विचार 15 दिवसात नाही केला तर याच कारखान्यावर परत आम्ही तीव्र आंदोलन करणारा असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं दिला.